चंद्रनील सोशल फाउंडेशन व श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वधर्मीय समाजातील गरजू विद्यार्थ्यांना 2000 स्कूल बॅग वाटपाचा उपक्रम राबविण्यात येणार आहे. हा उपक्रम शिवराज्याभिषेक दिन व कैलासवासी चंदू भीमशा बंदपट्टे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून दिनांक 12 जून रोजी सायंकाळी 6 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केले आहे. पालिकेच्या पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग देण्यात येणार आहेत. समाजातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीच्या उद्देशातून स्कूल बॅग वाटपाचा उपक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी दिली.
दरवर्षी आम्ही महापालिकेतील शाळा व इतर जे गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्याचे वाटप माझ्या वडिलांच्या जन्मदिनास्मरणार्थ करतो. परंतु यंदाच्या वर्षी आम्ही हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस याचे औचित्य साधून तथा माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त जन्मदिनास्मरणार्थ 2000 शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप येत्या 12 जून 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नेहमीच माझी भूमिका राहिलेली आहे, कारण माझे वडील एक शिक्षक, प्राथमिक शिक्षक असल्यामुळे शिक्षण करत असताना अनेकांना अनेक अडचणी येत असतात, आर्थिक अडचणी येत असतात. अशा वेळेला महापालिकेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक आर्थिक मदत किंवा त्यांना एक प्रोत्साहन मिळावं म्हणून हे प्रामुख्याने मी या महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना या शालेय साहित्याचं वाटप करतच असतो. शासनाच्या वतीने त्यांना पुस्तके, गणवेश वगैरे मिळतोच, पण वह्यांची आणि शालेय बॅगची जर मदत त्यांना झाली तर शिक्षण घेताना किमान त्या विद्यार्थ्यांना इतर गोष्टींची चणचण किंवा अडचण भासणार नाही. या हेतूने हा उपक्रम मागील 8 वर्षांपासून आम्ही सातत्याने करत आहोत. हा प्रवास 2018 वर्षी 25 बॅग्स वाटपापासून सुरू झाला होता आणि आज आम्हाला आनंद आहे की आम्ही किमान 2000 विद्यार्थ्यांना या शालेय साहित्याचं वाटप करत आहोत. खरं तर लिस्ट आमच्याकडे खूप लोकांची, विद्यार्थ्यांची येत असते, परंतु प्रत्येक घरात एक बॅग याच हेतूने आम्ही या 2000 कुटुंबापर्यंत पोहोचतो. लक्षात घ्या, घरातला एक व्यक्ती, एक मुलगा शिकला तर त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बदलते. माझ्याही घरात अशीच परिस्थिती असताना जेव्हा आमचं शिक्षण झालं तेव्हा आम्ही आर्थिक परिस्थिती बदलू शकलो. त्याच हेतूने प्रत्येक घरात किमान एक विद्यार्थी घडावा आणि त्यांना हे प्रोत्साहन आणि ते मदत मिळावी या हेतूने हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो.
सुशील बंदपट्टे यांचे पिताश्री प्राथमिक शिक्षक होते. त्यांच्या प्रेरणेतूनच त्यांनी 2018 पासून सामाजिक बांधिलकीतून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले जाते. शिक्षणापासून कोणताही विद्यार्थी वंचित राहू नये याकरिता सदरचा उपक्रम राबविला जातो.